विरोधकांनी संस्थेवर आरोप करून नाव बदनाम केले, पण पुरुषोत्तम माने यांनी संस्था अडचणीत असताना वाचवली. दी सह्याद्री सहकारी बँक लिमिटेड मुंबईची निवडणूक लागली असून या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असून यामध्ये बँकेला बदनाम केलं जात असल्याचं मत ज्येष्ठ संचालक दिलीप मारुती कदम यांनी व्यक्त केले. कदम यांनी सांगितले, गेली तीस वर्ष मी संचालक असून छोट्या वृक्षाचं आज वटवृक्ष झालं आहे. मात्र विरोधकांकडून फक्त ही संस्था कशी डबघाईस येईल अशा पद्धतीचे प्रयत्न सुरू होते. मात्र या सगळ्यांवर मात करून पुरुषोत्तम माने यांनी ही संस्था यशस्वीरित्या हाताळली आहे. कुठंही अफरातफर किंवा काहीही झालेलं नाही. या निवडणुकीत पाहायला मिळते ते म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असं चित्र पाहायला मिळतंय. मात्र तरीही सर्व सभासद हे पुरुषोत्तम माने यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सहकार पॅनलला चांगल्या मताधिक्यानं निवडून देतील असा विश्वास दिलीप मारुती कदम यांनी व्यक्त केला.
मी दिलीप मारुती कदम, राहणार देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा SATARA. मी सह्याद्री सहकारी बँकेचा गेली एकतीस वर्ष संचालक म्हणून काम करत आहे. कैलासवासी नामदेवराव बापू कदम, कैलासवासी बाबुराव जाधव, कैलासवासी आनंदराव फाळके, कैलासवासी गुलाबराव खोपडे या महंतीनं ही बँक स्थापन एकोणीसशे अडुसष्ट साली केली आणि एकोणीसशे अडुसष्टपासून या मुंबईमधील कापड बाजारातील कामगारांना आर्थिक व्यवहार करण्यासाठी या संस्थेचा उपयोग होऊ लागला. तशातच एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत ह्या जाणकार मंडळींनी बँकेचे धुरा यशस्वी यशस्वीरित्या सांभाळलेली होती. मात्र इलेक्शन किंवा आत्ताचे रणधुमाळी जी चाललेली आहे इलेक्शनच्या संदर्भातली, अशी काही त्या काळी नव्हती. ही सुज्ञ मंडळी एकत्र बसून बँकेचे एकोणीसशे अडुसष्ट ते अठ्ठ्याऐंशी या कालामध्ये बिनविरोध इलेक्शन होऊन संस्था एक छोटी, त्यावेळेस साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नामदेवराव बापू कदमांचं निधन झालं आणि या निधनानंतर बँकेच्या इतिहासातली पहिली इलेक्शन म्हणजे निवडणुकीद्वारे प्रत्यक्ष मतदानाद्वारे ही इलेक्शन झाली. योगायोगाने त्याच काळात माझ्यासारख्या तरुण मुलाला, मी त्यावेळेस एकतीस वर्ष वय माझं होतं, एकोणतीस वर्ष माझं वय होतं आणि अशा वेळेस या जुन्या धोतरवाल्या माणसांच्या का सहवासात मला या बँकेवर संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ती आज तागायत याच मंडळींच्या आशीर्वादानं मी आजपर्यंत संचालक म्हणून काम केलेलं आहे. मी एकोणीसशे एकोणनव्वद साली प्रथमतः इलेक्शन झाले, त्यामध्ये संचालक म्हणून काम केलं. त्यानंतर झालेली सहा सात इलेक्शन एकोणीसशे एकोणनव्वद, शहाण्णव, दोन हजार एक, दोन हजार सहा, दोन हजार बारा, दोन हजार सतरा ते आजपर्यंत मी हे इलेक्शन यशस्वीरित्या जिंकून या बँकेवर संचालक म्हणून काम करण्याची संधी सर्व मतदार बंधूंनी मला दिलेली आहे. मात्र यावेळेस मी आदरणीय पुरुषोत्तम माने यांच्या खांद्याला खांद्या लावून दोन हजार एकपासून काम करतो आहे आणि ही दोन हजार एकची बँकेची अवस्था आणि आजची अवस्था म्हणजे एका एखाद्या छोट्याशा रोपड्याचं एक वटवृक्ष अशी ही संस्था झालेली आहे. या संस्थेमध्ये सर्व प्रकारचे कामगारांची कामं, व्यापाऱ्यांची कामं, सर्व कष्टकऱ्यांची कामं ही यशस्वीरित्या आर्थिकच्या ज्या घडामोडी आहेत त्या चालू आहेत आणि अशा पद्धतीनं हे काम चालू होतं. मात्र आत्ताचे हे नवीन चालू जे इलेक्शन आहे या इलेक्शनमध्ये जे घाणेरडे आरोप या संस्थेवर केले जातात त्याचं अतिशय दुःख होतं आहे. कारण संस्था ही महत्त्वाची आहे. संस्था असेल तर तुम्हाला इलेक्शन करता येतील, हे काय विरोधी मंडळींना काय लक्षात येत नाही. ते संस्थेवर बोलून संस्था गेल्या दोन चार दोन चार महिन्यामध्ये जे चिखलफेक संस्थेवर चाललेली आहे, तसं दोन दोन वर्षापासून त्या मंडळींनी वेगवेगळे आरोप या संस्थेवर केलेत आणि ही संस्था कशी डबघाईला येईल अशाच पद्धतीचे प्रयत्न विरोधक मंडळींचे चाललेले होते. मात्र त्यावर आदरणीय पुरुषोत्तम मानेंनी पूर्णपणे मात करून ही संस्था यशस्वीरित्या हाताळलेली आहे. कुठेही अपराधपर किंवा काही असले प्रकार झालेले नाहीत. त्याला साथ पूर्णपणे मी आणि माझे सर्व संचालक यशस्वीरित्या देत होतो, आजही देत आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये सगळ्या गोष्टी लोकांच्या फक्त आता पैसा फेको तमाशा देखो अशा प्रकारचं हे कामकाज चाललेलं आहे. मात्र जो तळागाळातला सभासद आहे तो त्या मानेसाहेबांच्या कामाला शंभर टक्के प्राधान्य देईल अशी मला आशा आहे. आणि जे अठरा तारखेला आता इलेक्शन होते यामध्ये शंभर टक्के सहकार पॅनल हा यशस्वी होईल अशीही शंभर टक्के मी खात्री देतो.